उद्धव ठाकरे यांनी बाळासाहेबांच्या विचारांशी महागद्दारी केली आहे. बाळासाहेब यांनी ज्यांच्याशी राजकीय दुश्मनी केली त्या दुश्मनांना गळाभेट करण्याचं महापाप हे उद्धव ठाकरे यांनी केलंय. दुसरीकडे बाळासाहेबांचे पुतणे, त्यांच्या कुटुंबांचं रक्त राज ठाकरे यांनी बाळासाहेबांच्या हिंदुत्वाच्या विचारधारेवर जात नरेंद्र मोदींना बिनशर्त पाठिंबा दिलाय. उद्धव ठाकरेंना महाराष्ट्र कधीच माफ करणार नाही, अशी प्रतिक्रिया राम कदम यांनी दिली आहे.
एकीकडे स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंचे पुत्र श्रीमान उद्धव ठाकरे यांनी बाळासाहेबांच्या हिंदुत्वाच्या विचारधारेबरोबर महागद्दारी केली. आजीवन बाळासाहेबांनी यांच्याबरोबर राजकीय दुश्मनी केली, त्या दुश्मनांना गळेभेट करण्याचं महापाप उद्धव ठाकरेंनी केलं. आणि दुसऱ्या ठिकाणी बाळासाहेबांचे पुतणे, त्याच कुटुंबातलं रक्त माननीय राजसाहेब ठाकरेंनी बाळासाहेबांच्या हिंदुत्वाच्या विचारधारेवर जात ईश्वरीय पुरुष मोदीजींना बिनशर्त पाठिंबा दिला. श्रीमान उद्धव ठाकरेंना महाराष्ट्र कधीही माफ करणार नाही. जो माणूस स्वतःच्या वडिलांच्या विरोधात जातो, वडिलांच्या दुश्मनांसोबत त्यांच्या मांडीवर बसतो, त्यांच्या विचारांबरोबर महागद्दारी करतो, अशा लोकांना हा छत्रपतींचा महाराष्ट्र कधीही माफ करणार नाही. आणि माननीय राजसाहेब ठाकरेंनी काल बिनशर्त पाठिंबा देऊन त्यांची उंची तर मोठीच आहे, पण महाराष्ट्राच्या नजरेत अजून त्यांची उंची वाढलेली आहे.